आईनं तीन दिवस अन्न पाणी नव्हतं, पण बाळूमामाने तोंडात दिल्याबरोबर
आनंद झाला जीवाला, आनंद झाला.
आनंद झाला जीवाला, आनंद झाला जीवाला, आता आनंद झाला जीवाला. अरे रेवडी रे गायव आनंदाच्या भरात, चारा लागली खायला, वे चारा लागली खायला, चारा लागली खायला, वे चारा लागली खायला. बाबा आनंदानं गाय चारा खात असताना कारण बाळूमामाने तिला सांगितलं होतं, तू अशी जर उपाशी जर राहिलीस तर तुझ्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देव या.
हा काय बर बर जसं तेहतीस कोट देवांचा वास आहे बर का, ते ठिकाण उपाशी राहतील बर का.
म्हणून देव बाळूमामा सांगत होता रे बाबा त्या जाग्याला.
असं दोघांचं एकमेकाचा संवाद चालल्यानंतर गाई मातेला आनंद झाला. बाळूमामाने कृपादृष्टी केली त्या वेळेला.
कृपा दृष्टी नाळीले आपुल्या पदी बैसविले.
शबाईस.
काय सांगू संताचे उपकार, मज निरंतर जागवती, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा.
हा ते शबाईस शबाईस.
बाबा काय बाळूमामा दिसता परशे झाल्याबरोबर गाईचा रोग.
हा म्हणून बर का त्या टायमाला संत आले घरात, तेच दिवाळी दसरा बाबा.
म्हणून देव बाळूमामा लागला गाईला सांगायला, पहिली माझी ववी गा गाय ज्याच्या दावणी, शोभा त्याच्या अंगणी रे बाळ विठाला, शोभा त्याच्या अंगणी रे बाळ विठ्ठला.
रावणी
दुसरी माझी ववी व गाईच्या दुधाला, पाजा तुम्ही बाळाला ये रे बाळ विठ्ठला, पाजा तुम्ही बाळाला ये रे बाळ विठ्ठला. तिसरी माझी ववी व गाईचे गोमूत्र, सर्व करी पवित्र ये रे बाळ विठ्ठला, सर्व करी पवित्र ये रे बाळ विठ्ठला. चौथी माझी ववी व गाईच्या पायाला, तेहतीस कोटी देव पोटाला ये रे बाळ विठ्ठला, तेहतीस कोटी देव कोणाला ये रे बाळ विठ्ठला. पाचवी माझी ववी व गाय जाते राणा, अन पाठी माग उभा काना ये रे बाळ विठ्ठला. अन पाठी मागे उभा काना ये रे बाळ विठ्ठला. सहावी माझी ववी व गाईच्या रूपाला, कामधेनू नावतीला ये रे बाळ विठ्ठला. अन कामधेनू नावतीला ये रे बाळ विठ्ठला. सातवी माझी ववी व गाई बाजारासी, आन देऊ नका कसा बासी ये रे बाळ विठ्ठला. ऐकू नका कसा बासी ये रे बाळ विठ्ठला. म्हणून त्या टायमाला बाबा देव बाळूमामाचा परिचय झाले बरोबर गाय आनंदाने खायली.
हा
चंदूलाल शेट्टीने विचारलं, अरे ते आणलंच खरं, पण ते हाय ते मूल कुठं?
मायाप्पा, आज तू बाळू आणला म्हणतो ते कुठं दिसेना झालं.
आव म्हणून त्याला भावताली बघत असताना त्या वेळेला
अरे मायाप्पा, हे बाळ तुझं तिथं गाईच्या गोट्यात गेले की रे, गाई दोन्ही पाय टाकून झोपली होती, तिला दवा करत होतो, पण ती आता कशी काय उठून बसली.
आव मर वाचती का राहती का जाती, हा ही फिकीर होती, पण गाय त्याच्या परेशानी खायला लागली की रे बाळ.
हा हो होय, मग राहू दे बाळू, राहू दे आता माझ्यात राहू दे.
म्हणून देव बाळूमामा चाकरीला राहिला. कारण बाबा
हा
बाळूमामाला चाकरीला राहायची काय गरज नव्हती,
जसं या वेळा जसं आपण पावलाला पावलं देऊन धडा बाबाला मार्ग दावायचा म्हणून बाळूमामाने काम केलं होतं बाबा या तर वेळेला.
बाळूमामाला चाकरीला राहायची काय गरज नव्हती, कारण जगाला शिकवण म्हणून कृष्णानं गाई राखल्या, हा बिरदेवानं मेंढ्या सांभाळल्या,
काय बरं धडा शबाईश. हा आणि बाळूमामाने काय मेंढ्या सांभाळल्या बर,
बाळूमामानं मेंढ्या सांभाळल्या. कारण बाबा आपण जरी या मनुष्य मनुष्य येवनीला जन्माला जरी आलोच तरी आपण पोटापुरतं कष्ट केलाच पाहिजे.
म्हणून बर काय या बाळूमामाने जगाला धडा शिकवून दिला रे बाबा या तर वेळेला.
म्हणून त्या टायमाला देव बाळूमामाचा परिचय झाल्याबरोबर बाबा.
काय झालं?
लक्ष द्या ओवीला हौशी भक्ताच्या नावाला. ए आबासाहेब या नावाचे आहेत म्हणलं देऊर या गावाचे.